नमस्कार सगळ्यांना, नमस्कार भावांनो बहिणींनो. तर मी सकाळी इथंच बसून व्हिडिओ टाकलेला आहे भावांनो बहिणींनो. तर आज आपल्याला दवाखान्यात काय जाता नाही आलं भावांनो बहिणींनो. तर आता कसं आहे भावांनो बहिणींनो, दाजीची भरपूर भावा बहिणींना काळजी आहे, त्याच्यामुळे मला कमेंट करून सांगतात, दाजी टेन्शन घेऊ नका, होईन व्यवस्थितशीर, लवकर बरं होईन. आणि दाजीला फोन बी करतात, सांगतात बी, दाजी काळजी घ्या, जीवाला जपा, हे खा ते खा. तर खरं आहे भावांनो बहिणींनो, कसं आहे, जर दाजीने जर स्वतःच्या जीवाची जर काळजी घेतली नाही तर दाजी अजून 6 महिने घरातच बसून राहीन. पण दाजीला कसं आहे, बाहेर इकडं तिकडं कामाला जाता येणार नाही आहे, कारण जर खाल्लं पिल्लं तरच अंगात जीव येईल आणि दाजी लवकरच उठून पळन, गोड्यावानी पळन. तर काय आहे माहिती आहे का भावांनो बहिणींनो, आता मस्त आता तुम्ही म्हणता ना दाजी मग दवाखान्यात जायचं, काय झालं? आता मला आल्यात कमेंट आता भावांनो बहिणींनो, पण कसं आहे, एका ताईची कमेंट आली की दाजी बायकोला घेऊन जायचं. आता काय करता भावांनो बहिणींनो, काय सांगू आता तुम्हाला, हाय ती बरं आहे. म्हणजे बायकोची तब्येत थोडी बिघडली भावांनो बहिणींनो. मग तुला मला माहिती आहे, जरा तिची तब्येत बिघडल्यानंतर मग कसं काय श्रीगोंद्याला जायचं भावांनो बहिणींनो? आता होता, आता माग आपला मेवना होता, योगिता होती, सगळेजण इथं आले त्यावेळेस टेन्शन नव्हतं, नव्हतं काहीच. आपलं राजूभाऊ आपला दाजीला घेऊन जात होता दवाखान्यात. आतापर्यंत मी घेऊन म्हणजे दवाखान्यातून कवाच आलो असतो माघारी, थोडाफार बाजार करून आलो असतो. पण आपण एकटं जाऊ शकत नाही. आता आपली परिस्थिती अशी आहे की आपल्याला ह्या इथपर्यंत जर चाललं तर दम लागतोय, मरणाचा दम लागतोय. आणि काय होतं माहिती आहे का, हातपाय थरथर कापत्यात. आता ज्यावेळेस आपला ॲक्सिडेंट झाला, भरपूर असं रक्त गेलं आणि रक्त गेल्यावर काय झालं की अंगात अशक्तपणा भरपूर असा निर्माण झाला ना. मग दाजीला काय होतं, स्वतः दाजी गाडीवर जाऊ शकत नाही. तर काय होतं की मला असं चालताना मी जरा बेलखंडल्यावानी होतोय असा, तर गाडी काव चालवायचो मी? आणि त्याच्यात गाडी चालवायला काय नाही, पण जर व्यवस्थित मी तिथपर्यंत गेलो पाहिजे दवाखान्यात, दवाखान्यातून घरी आलो पाहिजे, ही मेन आहे सगळ्या गोष्टी. पण आता कसं आहे भावांनो बहिणींनो, दाजीला म्हणजे भरपूर ॲटम असे म्हणजे काही म्हणजे ॲटम असे आहेत की खायला सांगितलेलं नाहीत, जेणेकरून त्यांनी काय होणार की दाजीचं टाकी लवकर नीट होणार नाहीत. म्हणजे जे खायचे वस्तू आहेत ना, थोडक्यात वांगं, वाताळ आहे ना वांग, वांग बटाट, बाकीचं अजून दुसरं काय जे भात भात एक खायचं नाही. भाताने काय होतं की टाकी वाळत नाही, तर टाक्यात पाणी होतं, सुकत नाही टाकी. म्हणजे असे बरेच काही आयटम आहेत की दाजीला ती सगळ्या गोष्टी आपल्याला टाके एक किलर होस तर एक महिना 2 महिना आपल्याला सगळं पाळावं लागणार आहे दाजीला. पण आता झालंय काय प्रॉब्लेम माहिती आहे का भावानं बहिणी, आपण ही जी आयटम जे आहेत ना, वांग बटाटा झालं, भात झालं, हे आपण टाळलेलं आहे, आपण नाही खात नाही. खाण्यासाठी आपण हे टाळलेलं आहेत. आता सध्याच्याला कसं आहे, आपण पालेभाज्या आता ह्याच्यावर मला जोर द्यायला सांगितलेलं आहे, भाज्या पाल्या खा, कडधान्य खा. परत मला एका ताईंनी बीट खायला सांगितलेलं आहे. बीट बीट रोज एक खाल्लं पाहिजे. परत बीट तुम्हाला सांगतो, अक्रोड, काजू बदाम, ही म्हणजे कसं आहे त्याचं काजू बदाम अक्रोड ह्याचं पीठ करायचं आणून आणि ते म्हणजे सांगितल्या पद्धतीने घ्यायचं रोज. आणि बीट रोज आपलं रोज एक खायचं, रोज बीट. त्यांनी काय होईल माहिती आहे का, आपण जर एका महिन्यात किंवा 2 महिन्यात आपण एकदम क्लिअर होऊ, आपल्याला कुठलाही थकवा जाणवणार नाही दाजीला. हे सगळं आपल्याला खायला सांगितलं, याला काही जास्त काही पैसे लागत बी नाहीत भावानं बहिणं, सगळं व्यवस्थित आहे, सगळं पटतंय दाजीला. कारण दाजीची एवढे भरपूर अशी काळजी करतात बरं का, दाजीचे नेहमी आपल्याला फोन करून सांगतात. आणि ही काय झालं, दाजीला लागल्यापासून जास्तच काळजी आपली करतात भाऊ बहीण, खरं सांगायची पाहिजे. आणि खरं म्हणजे त्यांचं मनापासून धन्यवाद म्हणावं लागेल की आपल्याला घरच्यासारखं सगळे गोष्टी म्हणजे समजून सांगतात, दाजी असं करा, दाजी तसं करा. आता कसं आहे, आपल्याला रोजची रोज मूठभर एवढं शेंगदाणं, गोड शेंगदाणं खायला सांगितलेलं आहे इथं. तर कसं आहे भावानं बहिणं, मी म्हणजे त्या पद्धतीने. आणि खरंच तुम्हाला दुसरी एक गोष्ट सांगतो की आज जाऊ द्या मरू द्या, आता कसं आहे, दाजीला दवाखान्यात जाता नाही आलं, बायकोची आपल्या तब्येत बरोबर नाही आहे, ती जरा काय आहे, तिला म्हणलं झोप जाऊ दे, आज नाही आपलं जाणं झालं तर उद्या आपण जाऊ दवाखान्यात, तुला बरं वाटल्यानंतर. पण दाजी एकटा दडा करणार आहे का दवाखान्यात जायला? हां, दवाखान्यात जायचं एकट्याने सोपं नाही भावानं बहिणो, काय आहे माहिती का. त्याच्यामुळं मी म्हणलं जाऊ द्या मरू द्या, आज जाऊ द्या, उद्याच्याला जाऊ म्हणून हो का मी बसून राहिलो इथं टेन्शनमध्ये, नाही दवाखान्यात जाता. आता पट्टी कसं आहे, पट्टी बी करणं गरजेचं आहे, परत गोळ्या औषधं घेणं गरजेचं आहे, सगळ्याच गोष्टी गरजेचं आहे. पण आता कसं होतं की डॉक्टरला आहे ना, डॉक्टरनी मला सांगितलं होतं की 2-2 दिवसाला तुम्ही म्हणजे कसं आहे, ही पट्टी बदला तुम्ही दोन दोन दिवसाला तुम्ही ड्रेसिंग केले ना, म्हणजे तुमची जखम बी व्यवस्थित राहील आणि सगळं व्यवस्थित होईल. तर आपलं म्हणजे आता कसं आहे, दाजीने भरपूर अशी काळजी घेतली याची आणि आपली जखम व्यवस्थित वाळलेली आहे. पण त्याला टायमिंगला ड्रेसिंग महत्त्वाची आहे. ही जखम आहे ना, त्याला धुणं महत्त्वाचं आहे टायमिंगला. आता ही काय झालं, ही बी जरा थोडं काय झालं आहे भावानं, पण ह्याला काही पट्टी नाही कुठं काय नाही, पण ह्याला तीन टाकं टाकलं, ही उघडच आहे. पण ह्याला कसं आहे भावानं बहिणं, ह्याला दाजी काळजी घेते. आता ह्याच्यात काय झालं, काल 2 दिवस झालं जरा थोडं पाणी खराब येत होतं ह्याच्यातून, पण ते आज कुठंतरी जरा थोडं बंद झालेलं आहे पाणी, पण तरी बी त्याला मी काळजी घेतोय आपलं, की आपल्याला म्हणजे कसं आहे, ज्यादा पाणी लागून नाही देत मी कुठं चेहऱ्याला, अजिबात नाही पाणी लागून देत. पण काय आहे माहिती आहे का भावानं बहिणू, चला आता ही आपलं आज दाजीचं रईस झालं आपलं जायचं तालुक्याला, त्याच्यामुळं आता काय आहे, आपल्याला अडचणी निर्माण होतच असतात, त्याच्यात काय आता आपण टेन्शन घेऊ शकत नाही तर, आणि घेतलं तरी काय होणार आहे, दाजीने टेन्शन घेतलं तरी काय होणार आहे, थोडंच आता बुवा टेन्शन घेतलं ना आपण जाणार आहेत का दवाखान्यात? नाहीच राव. हं? नाही ना होणार शक्य तसं. पण चला जाऊ द्या भावानं बहिणीनं, आता काय आहे, आता जेवढं आपल्याला जे पाळायला सांगितलेलं आहे, जे खायला सांगितलेलं आहे, तिथं दाजी तर काय करणार आहे, त्याचं नियोजन करणार आहे पहिलं. कारण कसं आहे दाजी, आता हो का तुम्ही तर बघताय भावानं बहिणीनं, मी काय म्हणजे जरी एवढं मला ही लागलंय, सगळ्या गोष्टी झाल्यात, मला म्हणजे सांगतात दाजी, म्हणजे कसं की बरं लागूस तर जरा तुम्ही कसं आहे जरा कमी बोलत जावा, आणि कसं आहे जरा व्हिडिओ फिडिओ बी बंद ठेवा जरा, कारण चेहरा तुमचा विचित्र झालेला आहे सगळा, झाला आहे सगळं मान्य आहे, पण आता ह्या चेहऱ्याला आपण काय बदलू शकतो का? हां, जिथं आपल्याला 2 रुपये मिळतात तिथं तर आपल्याला काम केलं मग करणं तर भागच आहे ना. हं? मग आता काय होतं की एखादं त्याच्यात असतंय त्याच्यात की त्याला पटत नाही, हां, मग त्याला पटत नाही म्हणून काय आपण बाकीच्या भावा बहिणींना व्हिडिओ टाकायला बघायला आपण थोडंच बंद करणार का, व्हिडिओ टाकायचं बंद करणार का? जे आपल्याला इन्कम होती त्याच्यातून ते आपण थोडंच बंद ठेवणार आहे का दाजी? नाही ना बंद ठेवणार. हं? पण कसं असतं भावानं बहिणीनं, खरंच म्हणजे बाबा आता त्या ताईंना बी आपल्याला काय आपण म्हणू शकत नाही, तिचा गैरसमज झाला आहे, त्यांनी कमेंट केलेली आहे की बाबा बायकोने दवाखान्यात नेलं पाहिजे नव्हतं आज, पण ताई काय आहे माहिती आहे का बा तुम्हाला, कसं आहे माहिती नाही, तिची आज तब्येत जरा बरोबर नाही, त्याच्यामुळे दाजी दवाखान्यात नाही. आणि खरं सांगायचं म्हणजे बायको मला प्रत्येक गोष्टीला प्रत्येक याला साथ दिलेली आहे आतापर्यंत, आज तिच्यामुळं दाजी तुमच्या समोर आहे इथं. हं? म्हणजे कसं आहे, तुम्ही तर बघतच आलात, मला काय म्हणजे जास्त सांगायची गरज नाही. आता काय होतं की मस्त दाजी ते ह्याच्यातून आलाय बाहेर जगून. म्हणजे कसं असतं भावांनो बहिणींनो, आता माझा मोठा ॲक्सिडेंट झाला आणि खरंच विशेष म्हणजे कसं आहे माहिती का भावांनो बहिणींनो, की बाबा माणसाला विश्वास नाही पटत की एवढा मोठा या दाजीचा ॲक्सिडेंट होऊन दाजी आज समोर आहे. मग माणसाला जरा वाटतंच ना व्हायला खरंच बुवा. आणि खरं म्हणजे विशेष म्हणजे भावांनो बहिणींनो, आपल्या तोंडाला म्हणजे हातापायाला काय झालेलं नाही, कणभर आपल्याला कुठं कुठं आपल्याला टच नाही झालेलं, आपल्याला हाडाला याला त्याला तुटफुट मोठ काय कुठं झालेलं नाही आहे. एक बाबा कसं आहे की आज्यात आपल्याला डायरेक्ट ज्यावेळेस धडक बसली आपल्या गाडीला त्यावेळेस आज्यात आपण बाजूला पडलेले आहेत उचलून. ती एक दाजीचं मोठं म्हणावं लागन. खरं सांगायचं बायकोचं कुंकू बळकट, त्याच्यामुळं आपण आज्यात वर उचललो आणि बाकीकडं दुसऱ्या साईडला जाऊन पडलो. आणि ते पडल्यानंतर ही आपल्याला लागलेलं आहे. पण आता कसं होतं की एक आपण काय बोल नाही दाजी की डायरेक्ट पडला आणि काय नाही व्हायचं, पडल्यानंतर तर लागणारच आहे ना. हं? मग आता ते कसं आहे, माणूस तोंडावर पडल किंवा इकडून पडन, या साईडने पडन, इकडून पडन, कोणत्या साईडला कुठं लागल त्याचं बिनभरोशी काम असतं. पण चला जाऊ द्या, आपलं कानावून गेलेले. ही कसं आहे, कानावून गेलेलं आहे. पण आता आपण बी जपून इथून पुढं जपून बी राहिलं पाहिजे ना. जपून कुठं रस्त्याने इकडं तिकडंच गेलं तर आपलं ध्यान देऊन रस्ता पार केला पाहिजे, ध्यान देऊन आलं पाहिजे. पण आता त्याच्यात बी एक गोष्ट आहे भावांनो बहिणींनो, कसं आहे की एखादी जर गोष्ट होणारी असली तर मग त्याला तारू शकत नाही माणूस. कारण दाजी येतानी अहो एखादं डायरेक्टच अंगावर येतंय, काय करायचं भावांनो बहिणींनो सांगा बा तुम्ही आता. हां, डायरेक्ट अंगाव. आता ज्यावेळेस तालुक्यावरून येत होता दाजी त्यावेळेस हरणा दिला आपण, सगळे काय गोष्टी केल्या, पण डायरेक्ट अंगावर आलं ना. हं? पण खरं सांगतो, एक दाजीचं चुकलं काय माहिती का, आपण जर मागच आता काय होतं भावांनो, पण आपल्याला माहिती आहे का पुढं असं काय होणार आहे म्हणून. हं? पाऊस चालला होता, टिप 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 जोराचा पाऊस चालला होता, कुठं उभा राहायला सगळं चान्स नव्हता. आता दाजीच्या मग डोक्यात की आपण इथं उभा राहिलं पाहिजे, पावसात उभा राहणार आहे का? हां, नाही ना राव. आपल्याला कसं आहे भावांनो बहिणींनो, माणसाकडून चुकी घडती, माणूस हा चुकीचा पुतळा आहे, माणसाकडून चुकी घडती. आता त्या माणसाने आपल्याला ज्यावेळेस उडवलं त्या माणसाने आपल्याला बघितलं नाही. आता काय कोणत्या धुंदीत होता तो माणूस आपल्याला काही माहिती नाही. आपण सगळं हारणा फिरणा देऊन जोरात वाजवून बी तो माणूस डायरेक्ट अंगावर आला म्हणल्या मग अवघड झाल्या या गोष्टी. पण कसं आहे भावांनो बहिणींनो, आता दाजी सावधगिरीने इथून राहणारच, खरं सांगायची परिस्थिती. बरं चला जाऊ द्या, कसं आहे आता मी काय जास्त बोलणार नाही आहे. आता एकतर बायकोला भावांनो बहिणींनो आज उपाशी, त्याच्यात त्यांनी काय खाल्लेलं नाही दिवसभर. हं? आणि त्याच्यात तब्येत जरा थोडी डाऊन झाली, बिघडली. पण असू द्या, जातो जाऊन येतो, बघतो काय आता भावांनो बहिणींनो. चला बाय बाय सगळ्यांना मग.